भोसरीचे आमदार महेश लांडगे यांचे धार्मिक स्टेटस ठेवल्याच्या कारणावरून विशिष्ट समुदायातील गटाने काही तरुणांना गंभीर मारहाण केल्याचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाल्याने जुन्नर शहरात तणाव वाढला होता. परंतु सदरची मारामारी ही स्टेटस ठेवण्यावरून नव्हे तर क्रिकेट खेळताना एकाला मोटरसायकलचा धक्का लागल्याच्या कारणावरून झालेली आहे. जुन्नर पोलिसांनी याबाबत तब्बल सोळा ते सतरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून आरोपींची धरपकड सुरू आहे. या प्रकरणाला कोणतीही धार्मिक पार्श्वभूमी नसताना काही समाजकंटक जाणीवपूर्वक या प्रकाराला जाती रंग देण्याचा प्रयत्न करत असल्याचे स्पष्ट झाले आहे. या प्रकरणी ज्या सोळा ते सतरा जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे त्यामध्ये दोन्हीही समाजातील तरुणांचा समावेश आहे. जुन्नरमध्ये कायदा व सुव्यवस्थेचा कोणताही प्रश्न नसताना कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन जुन्नर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री किरण आवचर यांनी केले आहे. JUNNAR TIMES जुन्नर. आपल्या जुन्नर पोलीस ठाण्यामध्ये एक गुन्हा घडलेला आहे. या गुन्ह्यामध्ये अशी बाहेर चर्चा आहे की महेश लांडगे यांच्याबाबत एक धार्मिक स्टेटस ठेवल्याच्या कारणावरून दोन समुदायांमध्ये भीषण अशी मारामारी झाली आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आणि दंगल होण्याची चिन्ह आहे. नक्की घडलं काय होतं?
ह्याच्यामध्ये जे अफवा किंवा चर्चा चालू आहेत ह्या सर्वपणे खोट्या, साफ चुकीच्या आहेत. ह्याच्यामध्ये खरी वस्तुस्थिती अशी आहे की दिनांक पाच तीन पंचवीस रोजी सायं रात्री आठ वाजता सुमारास लाईटच्या उजेडामध्ये जे शुक्रवार पेठ आहे, शुक्रवार पेठ या ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम दोन्ही मुलं क्रिकेट खेळत होते. एक दुसरा एक मोटरसायकलवाला त्या ठिकाणी आला, जो फिर्यादीचा साथ साक्षीदार आहे, तो आला. त्यानंतर त्याची धक्का त्या खेळणाऱ्या मुलांना लागला. त्या कारणावरून त्यांचे भांडण झालेत आणि त्या भांडणातून ही सदरची मारामारी झालेली दिसून येत आहे. याच्यामध्ये कुठलाही स्टेटसचा विषय नाही, कुठला धार्मिक तेढचा विषय नाही, कुठल्याही विशिष्ट धर्माच्या विरुद्ध विशिष्ट धर्माच्या मुलांनी मारहाण केली असं कुठलंही नाही. त्याच्यामध्ये दोन्ही समाजाचे लोक मारहाण करताना एका म व्यक्तीच्या नातेवाईकांना मारहाण करत होते. त्याच्यामध्ये कुठलाही धार्मिक तेढचा विषय नसून काही समाजकंटक लोक अफवा पसरून अशा प्रकारे बातम्या देत आहेत. त्यावर सर्व नागरिकांनी विश्वास ठेवू नये आणि सर्व जाती सलोखा राहील यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. यासाठी माननीय अपर पोलीस अधीक्षक चोपडे साहेब तसेच आमचे उपविभागीय पोलीस अधिकारी चौधरी साहेब यांनी दोन्ही समाजाच्या प्रमुख व्यक्तींच्या मीटिंग घेतलेल्या आहेत आणि शांतता राखण्याचे आवाहन केलेलं आहे. आणि अशा कुठल्याही अफवावर कुणीही लक्ष देऊ नये आणि अफवावर विश्वास ठेवू नये एवढीच आमची पोलीस प्रशासनातर्फे सर्व नागरिकांना विनंती आहे.
म्हणजे लहान मुलांच्या वादाचा वेगळा विषय करण्यात आला असं म्हणणं आहे.
बरोबर आहे, क्रिकेट खेळण्यावर झालेलं किंवा धक्का लागल्यामुळे क्रिकेट खेळताना धक्का लागल्यामुळे झालेलं हे भांडण आहे. याच्यामध्ये कुठलाही धार्मिक तेढ किंवा स्टेटसचा कुठलाही विषय नाही.
आता ज्या लोकांनी मारहाण केलेली दिसतंय त्याच्यामध्ये ते काय विशिष्ट समुदायाचे होते का बाकीच्या समुदायाचे पण होते?
असं कुठल्याही एका विशिष्ट समाजा, दोन्ही समाजाचे आहेत, ज्या म्हणजे दोन्ही ध-, धर्मीय आहेत, त्याच्यामध्ये मारहाण करणारे सुद्धा. असं कुठलाही एक विशिष्ट समाज होता असा विनाकारण लोकांमध्ये गैरसमज पसरवला जात आहे. असे कुठलाही प्रकार नाही. आपण एफ आय आरमधले आरोपींचे नाव असले तर आपल्याला सर्वांना लक्षात येईल. काही अनोळखी लोकसुद्धा त्याच्यामध्ये आहेत. त्याच्यामध्ये दोन्ही समाजाचे लोक मारहाण करणारे आहेत. त्यांच्याविरुद्ध म्हणजे जुन्या जो I P C section तीनशे सात म्हणतो त्याप्रमाणे आपण गुन्हा एक नवीन बी एन एस सेक्शनप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि याच्यामध्ये चार आरोपी आम्ही अटक केलेले आहेत आणि बाकी आरोपींसुद्धा शोध चालू आहे, त्यासाठी पथके रवाना केलेले आहेत.